दौंडी देऊ दे की.
नीट बोल की.
मग तुझी झक मारते दौंडी.
ऐका ऐका.
हे तर कुणी ऐकू नका.
हा, मग कान पडपड केली.
अरे हे तर सगळ्यांनी ऐका म्हणतोय मी.
हा, ऐका ऐका. आता होती कुठे गेली? जे कोण पकडून देईल त्यांना 10,000 रुपये इनाम आणि मग राज्य देण्यात दिलो. हाय.
दादूम दादूम दुम थाडूम.
होय होय होय. आता कशाला बोंबलत होता?
दिवाळीत चुकलोय म्हणून दिवाळीत बोंबलतोय आम्ही.
का वरडत होता?
का वरडत नव्हा, दौंडी द्यायला लागलो तो का वरडत होता म्हणजे?
अरे कशाबद्दल?
दौंडे.
आमच्या महाराजांनी दौंडी द्यायला सांगितले.
हा.
आता होती कुठे गेली तिला कोण पकडून देईल त्याला अर्धराचे बक्षीस आणि एक वाकाचा बेंडा.
हा. आणि अरे कशाला?
आईला वाकाचा भिंडा.
वाकाचा बिंडा कशाला?
काय बोलताय तू? वाघरा वाघरा करायचे तुम्ही?
अरे वाघरा नेऊन आला का त्याला बांधायला?
चल.
मग
तुम्ही मागच आहे का?
कसं म्हणतो मी चला. काय काय त्यांचा आमचा काय संबंध?
आम्ही त्यात नाही का हा?
आमचा बाप मांगाचा.
बा म्हणल्यावर आपण कोण झालो?
अरे हो नका त्याच्या.
बर सांगा काय?
दरबारची दौंडी होती.
हा.
दरबार दौंडे.
आता होती कुठे गेली कोण पकडून देईल तिला 10,000 आणि निम राज्य.
हा.
बरं त्या दौंडीचा तुझा संबंध काय मला सांग.
तुझा काय सांग, तू का आली आहेस?
तू का आलीस?
हा?
ए अरे तू बोलतोस काय हा?
तुझी चुलत्या वीर.
अरे हे कोण आहे? बसा.
अरे अरे
कोण आहे ती?
मी पकडून देणार.
कोण जेवावर उतार झाले सर.
हा. ए मरणाला की कलेस का काय?
जागी उसात बांगडून खात असा.
अरे आता ए आम्ही बाय पाण्यातनं गावत नाही, हे मरणाला किकले का काय?
अय, अरे जा रे.
मासा गावून लवकर आणि बाय धरायला निघाली.
हा, मासा गावना देणार.
मी पकडून देणार. देणार.
आपल्याला काय केलं, छव कुत्र्या उभं काम.
होय.
महाराजांना सांगूया कोणतर बाय आल्या.
चला.
चल या.
देशील तर का बघ.
महाराज या.
त्याच्यापासून सावध राहा.
काय झालं?
जाऊ महाराज, तुम्ही सांगितले दौंडी दिली, पण दौंडी ऐकून एक शेरची तारा नाही की आल्या.
दौंडी दिली. आली आहे ना? मग तिला बाहेर का थांबवलं आहे?
हो, ती म्हणली अगं आल्या पण ते बाहेरच बसले, आता काय करायचं?
काय झालं? मग ह्या अवस्थेत कशाला आणली?
कसं म्हणताय?
तू कसा बोलतो आहे?
काय
आईचा नालाय का तुझ्या? हे बघा आल्या पण दरवाजाच्या बाहेर बसल्या.
असं काय?
तुमचा काहीतरी गैरसमज झाला. तुमच्या कामाचा घोटाळा होणार नाही.
कसल्या
तुमचं जे काम तुम्ही सांगणार आहे त्याचा घोटाळा होणार नाही. ती बाय तुम्हाला दावा आणल्या तिथं आल्या म्हणून धावतो मी.
दावायला म्हणजे?
महाराजांना कासऱ्यानं बांध दावाय आणल्या ना आलाय का?
बर, ताबडतोब त्यांना आतमध्ये पाठवून द्या.
दास पाठवून
ठीक आहे, ठीक आहे,
त्यांना सूचना देतो आणि मग पाठवतो इकडे.
आत पाठव.
बरं का? नाव काय म्हणला?
काय म्हणलं?
नाव काय?
नाव
अरे तुम्हाला माहित नाही काय? माझं नाव सांग.
हा सांगतो सांगतो सांग.
हो मी सांगतो.
माझं नाव सांग.
हो महाराज, लताबाई रुबाब सौंदर्य नाव लिहून घ्या.
अरे ना आलाय का माय लेकराचं नाव कशाला घेतोय?
काय रे, तुझा नावाचा संबंध काय? आणि कोण लता?
अहो तुमचं नाव लता, माझं नाव रुबाब, त्यात माझं नाव घातले हो.
नाही, पण माझं नाव लता तुला कसं काय माहिती?
तुमचं लता, तुम्ही लता आहे ना?
छे,
नाही का?
लता नव लाता खाची. चल आईचा ना आलाय लता.
तुम्ही सांगा ना मी आले म्हणून.
सांगतो सांगतो.
काय झालं रे?
मी आल्या.
हा बघा बघा जोडवा घेऊन
पुढे पुढे.
हो काय मी आल्या की. हवा, हवा.
हे कधीपासून झालं असं?
आहो त्या बाईने सांगितले सांगा मी आल्या म्हणून.
म्हणजे जी बाहेर स्त्री उभा आहे तिने सांगितलं आहे.
हा स्त्री स्त्री न हो बाय आहे.
अरे बाई आणि स्त्री एकच झाला, ताबडतोब आतमध्ये पाठवून द्या.
हा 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 बरं बरं. हो मड पडल्यावर जाणार आहे का आमचं
काय झालं?
तुम्ही मेल्यावर जाता
बरं बरं जाते, बोलवले ना,
काम फत्ते?
झालं.
हो, आत घालवा काम फत्ते करा, तुमचं काम तुम्ही फत्ते करा.
अरे बोलवू नकोस ते,
ते होत आहे त्यांच्यात.
Okay okay thank you.
झालं म्हणून समज.
हा झाले.
Okay okay thank you. जरा लांब न ताराबाई, लांब न जरा. गडी बिघडलेला आहे, गडी बिघडलेला आहे.
म्हणजे
थोडाफार बिघडलाय, जरा बिघडलाय, कळतंय तुम्हाला आत गेल्यावर.
अरे म्हणजे काय भानगड काय?
त्याने सांगते तुम्हाला गेल्यावर.
तो तयारीतच आहे, ती फाकड्या तयारीतच आहे.
हा, आमच्या नोकरांनी दिलेली दवंडी आपण ऐकली, ती दवंडी ऐकूनच आपण आला आहात.
हो ऐक, हो हो
पण एक लक्षात ठेवा, ही कामगिरी केली तर 10,000 रुपये रोख आणि अर्ध राष्ट्र त्यांना बक्षीस दिलं जाईल, आणि ही कामगिरी जर नाही केली तर त्याला फाशीच्या तख्तावरती दिलं जाईल.
कबूल आहे मला.
ताराबाई विचार करून विड्याला हात घाला.
ए
विड्याला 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 विड्याला.
याला म्हण की का मी सांगतो समजा तू आवडत बघ. ही जर कामगिरी केली तर अर्ध राज्य घ्यायचं आहे, आणि ही जर कामगिरी नाही केली तर 12ला बरोबर फाशी देणार आहे आणि 1ला जेव्हा सोडणार आहे.
हो, आणि कबूल मला.
मरेपर्यंत फाशी म्हणजे शिक्षा द्यायची आहे, मृत्यूदंडाची शिक्षा.
हा म्हणजे रोज फाशी.
हे काय बोकडाची फाशी आहे? बोकडाची फाशी आहे नालाय का?
मग कसली
आर नरड्या लावायची फाशी आहे.
मरायचं?
हा
होय मग नाही बघा, मग तुमचं तुम्ही लांब लांब
महाराज
सर्व अटी मंजूर असतील तो विडा उचला आणि कामाला लागा.
मंजूर आहे. मी तर अरे उचलणार
उचलू बघा.
ए उचलू की.
ते येडा उचलायचा आहे मग की.
येडा नव्हे, इडा इडा
हा
उचललाय.
काही हरकत नाही.
हो,
तुमच्या सोबत कोण हवा आहे का?
हे दोन हवालदार पाहिजे का?
जा की तुझी तू. आमच्या बायका पोरा रुटली होय
काय झालं काय?
आमच्या जीवावर सुपारी घ्यायला लागल्या.
आणि तू हे येडं उचलत फिरायला लागल्यास आमच्या जीवावर.
अरे मी एकटी आहे, तुम्ही माझ्या संगती चला ना.
नाही बाबा, मी माझ्या बायकोला एकटा, मी येणार नाही.
दुसऱ्यांना किती असतात?
आम्ही कशाला म्हणावं?
ते त्याला माहिती. माझं अजून
दुसऱ्यांना किती असतात? तू आम्ही कोण म्हणावं?
नाही नाही, माझं अजून लग्नच नाही. कुमार आहे, कुमार कुमार.
अजून फार रांडावाच काय?
भान राहतो.
लग्न झालं पण आम्ही यायला पाहिजे.
हो तुम्ही सांग
हवालदार, तुम्ही दोघं जण ताराबरोबर जावा.
ठीक आहे महाराज, जाऊ. भांडण लागल.
का?
दोघांनी एक संघ कसं आहे?
माणसा काय बोलतो का?
तुम्ही दोघांना संघ जावं म्हणताय.
अरे तिच्या सोबतीसाठी जावा.
काय हे काय म्हणला?
होय, चुकतीला दोघांना संघ जावं म्हणते.
हॅलो, कुठलं का काम करत नाही दरबारमध्ये येतोय पण मी काय काय कामाचा नाही तू?
अरे हिच्या संघ जावं.
काय करायचं म्हणताय तुम्ही मला सांगत जावा.
हवालदार, मी सांगतो आहे, माझा हुकूम आहे, माझी आज्ञा आहे, तुम्ही ताराबरोबर जावा.
हा काय मला जमणार नाही, माझं ऑपरेशन झालंय.
काय ऑपरेशनचा आणि जाण्याचा काय संबंध?
पायाचं ऑपरेशन झालंय.
मग घोड्यावरती जावा, पण जावा.
हे बघ, चल गोड्याखाली जाऊ.
घोड्याखाली कशाला जातोय? घोड्यावरती बसून जावा.
चला रे, वेळ नका करू.
ए चला चला रे, म्हणजे
हातारी घ्या तुमची.
हा
तुझ्या परड्यात उगवलोय काय मी?
आणि तुम्हाला अर्थ बोलला असता
जरा मागं थांब जरा.
तो विषय नाही रे.
तुला आम्ही बाबा तुला आम्ही तमाशातलं पोलीस वाटतोय.
तू मला अर्थ बरोबर बोलला असता वा? मग तुम्ही कशात लायसा?
हा ह्या कापडावरून काय वखारीत लाकडं का पाहिजे काय आम्ही?
आता तुझ्या मनानं म्हण.
चल असू दे,
चला ताबडतोब कामाला लागा.
चला लवकर.
चला जाव्या ताराबाई,
ताराबाई आल्या बाहेर या.
हातारी या.
तिथं गेल्यावर भांडण नको,
कशाबद्दल
जंगलात गेल्यावर भांडण नको.
का?
महाराज काय म्हणले, तुम्ही दोघे हिच्या संघ जा.
माझ्या सोबती चला, संग जावा. चल.
काय होतं ती? अहो तात्यासाहेब जाऊन बरेच दिवस झाले.
हो.
समजा तात्यासाहेबाला आता माझ्यापाशी लाल आहे, त्यासनी आत येता येणार नाही. मी जाऊन बघून येते वरती तात्यासाहेब आलेत का.
लक्ष्मी, आम्ही तुम्हाला तेच सांगणार होतो.
हा
बरेच दिवस झालं तात्या साहेबांना जाऊन, ते जर येऊन बाहेर थांबले असले तर आपल्याला खाली कसं समजणार?
बरोबर आहे,
तेव्हा जावा आणि तात्या साहेब जर आले असतील तर त्यांना ताबडतोब खाली घेऊन या. आपण वरती जाऊ आणि आपल्या राज दरबारमध्ये थांबू.
काय हरकत नाही, येते.
या. केव्हा एकदा तात्या साहेब आमच्यापर्यंत येतात आणि या पाण्या घालून आम्ही कधी एकदा आमच्या राज दरबारमध्ये जातोय आणि त्या ठिकाणी राजशाही थाटामध्ये आमचा लग्न सोहळा आटपतोय असा झालाय आमच्या मनाला. तेव्हा आपण आणखी थोडा वेळ या ठिकाणी वाट पाहिलीच पाहिजे.
अरे
ए तुम्ही काय करा बरं,
कुणाला
कुणाला करतो सांगा.
काय करायचं?
अरे आई नालाय का त्याने सांगितलं.
अरे तसं नाही, आपण आता ह्या जंगलामध्ये आहे.
हो, हा
जरा हे टेक आहे की नाही, त्या टेकाच्या पलीकडे गेली की तळ आहे.
हा हा
त्या जाऊन आपण थांबायचं.
बर.
काय मी इशारा केला की नेमकं तुम्ही यायचं. अरे पण दुरी घेतली नाही तुम्ही.
अरे अरे दुरी नाही, दुरी नाही, गळ नाही.
सगळं आणलंय, सगळं आणलंय.
कशाला मासा धरायला चाललाय सुई?
काय करायचं तिला?
अरे दुरी पाहिजे ना.
ए दुरी आहे का?
अरे तुम्ही काय दरबार मध्ये काय काम करताय?
तिथं सांगायचं नव्हतं होय मग.
कोण तुम्हाला कळत नाही का? मी म्हटलं की नाही हातारी घेऊन या म्हणून. हा
अरे काय करू रे, काय करू?
बरं तुम्ही असं करा, तुम्ही इथंच थांबा.
हा
तुम्ही इथंच थांबा, मी तुम्हाला इशारा केला की तुम्ही या.
बर, हा.
थांबा तिथं.
काय हो?
तुम्हाला नागिनचा डॅन्स येतोय काय?
हो.
अरे हा, मस्त मस्त.
मग
पण काय हो, छान दिसताय.
छान दिसताय म्हणजे?
नाही नाही, म्हणजे चांगलं नसता असं मला म्हणायचं होतं.
मग तुम्हाला काय घेणं त्याचं?
नाही नाही, मला मी पहिल्यांदा पण असंच या तळ्यावरनं चालले होते, अशीच एक बाई दिसली आणि दिसली आणि एकदमच गप्प झाली.
हा हा हा.
तुम्ही तीच आहे वाटतं. काय हो, तुम्ही कुठं असता?
ना तुम्ही लय चौकशी करायला का, कशासाठी?
आता हा एक मी बाई, तुम्ही बाई, एकीमेकीला विचारायचं म्हणजे विचारायचं नाही का असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
अहो तसं मला म्हणायचं नाही.
मग हा
तुमची माझी ओळख नाही, पण माझं तुमच्याकडे काही काम नाही, तुमचं माझ्याकडे काही काम नाही, मग एवढा विषय कशाला वाढवायचा?
नाही, माझं काम म्हणजे काय माहितीये का?
काय
म्हणजे माझं काम आता तुम्ही मला, हो मी एकटीच आहे.
तुम्ही एकटंच आलाय का?
कोण दिसते का इथं बाजूला?
हा
मी दिसते का तुम्हाला? कोण दिसते का माझ्या संगती? दिसते का मला सांगा?
नाही की.
ए तांबड काय माहितीये का?
हा काय
हे खाकी का खाकी कावळा आहे, खाक असं.
बगळायचं बगळायचं म्हणा, बगळ.
बरं असू द्या. काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणजे तुम्ही जाता कसं ह्या पाण्यामध्ये? हा, पाण्यातनं वर कसं येता आणि जाता कसं पाण्यामध्ये?
आम्ही पाण्याच्या खालीच राहतो.
पाण्याच्या खाली, पाणी खाली कसं काय राहायचं?
हो.
कसं काय बरं?
अहो तुम्हाला सांगू का, आता ही लाल आहे ना, बरं मी म्हणते तुम्हाला सांगून त्याचा काय उपयोग आहे?
ओ ऐका, आता मी काही कोणाला सांगणार आहे का? तुम्हाला आणि मलाच माहिती, मी कोणाला देखील सांगणार नाही.
हे लाल आहे ना, हे लाल जर पाण्याला जर स्पर्श झाला तर पाणी दुभंगलं जातं.
हा हा, ओ म्हणजे रस्ता होतोय का?
रस्ता आत म्हणजे आत जाण्यासाठी, म्हणजे ह्याच्या आधारावर आम्ही आत जातो आणि वर येतो.
अरे वा, छान छान.
झालं का? मला जाऊ द्या, मला काम आहे.
अहो थांबा, कसं करायला लागलाय ते लाल बघू.
ही लाल नाही नाही, त्याचं नाव काढायचं नाही.
आता एवढं सांगितलं बघा, झोपून पैसे मिळवायला लागली ती माणसं.
देवाने दिले धन
हा.
मला काय म्हणायचं, मी जरा हातात घेऊन बघितलं तर बरं होईल.
काय? काय ही लाल? हा, त्याचं नाव काढायचं नाही, मी देऊ शकत नाही.
बघा
हे देत नाही मी कुणाच्या हातात.
आता तुम्ही एवढं सांगितलं, मी काय कोणाला बोलणार आहे का सांगा? मी हातात लाल
अहो, बोलायचा काय विषय आहे, पण ह्याचं काय काम आहे तुम्हाला?
काम नाही हो, मी कशाला, मला काय कामाच होते, बघणार आहे मी.
मग कशाला मागता तुम्ही? आता ही बघा की दिसेना, आता हे दिसतंय की नाही असं?
लांब ना कसं दिसणार ते,
मग
जरा अंधार आहे हो डोळ्याला माझ्या, दिसत नाही.
बा म्हणजे तुमच्या मागं का नाही कोणतर असं असं म्हणजे आवाज येतोय मला.
पान कोंबडा म्हणा, पान कोंबडा.
झाडावरचे पक्षी बोंबलत्यात.
होय.
द्या ना,
बाई, हे बघायचंच आहे का? पण लगेच द्या माझ्या हातात हा.
लगेच देणार. मला काय घेणं देणं त्याचं, मला काही गरजच नाही ना.
लगेच द्या.
हो हो, वा वा, छान आहे छान आहे. अरे वा वा, किती गोड आहे.
द्या की.
काय हो, तुम्ही पाण्याला लावले की तुम्ही आत जाता, बाहेर येता.
हो.
मी एकदा मी तुमच्या संग येऊ का आत?
अहो द्या ना. कशाला कशाला?
तुमचं घरदार बघायला येते की मी.
आम्ही दाखवत नाही कोणाला. द्या इकडं.
घर बघत नाही, चांगलं आहे की राव.
अहो द्या ना.
कोणी नाही तिकडं, धावा धावा धावा. गेली की, अरे गेली की, अरे
ए, ए, ते धरू लागा की. ए, सुपारी घेणार नाही. ए, थांब, ए, सुपारी घेणार. आ, पाया पडू काय तर तुझे?
अरे धरा की.
आ, धर की. ए, अरे धर का अरे.
अरे काय नालायक आहे. अरे गेली, अरे गेली, अरे गेली, अरे
पोरगी सरासरी निष्ठा लागली हा.
अरे धरा की रे. ए, नालायक. अरे गेली काय? ए, अरे गेली किती? अरे गेली,
मग माझ्याजवळ कोण होत?
अरे गेली, अरे पकडा.
पोरगी सरासरी निष्ठा लागली हा. काय घागरा गोळ लावलाय. या, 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 या.
ए ए सुपारी घेणार नाही.
अरे पकड पगार फुकट खाता काय रे?
कोणत्या गिरणीत पीठ खाते रे बाबा?
अरे राष्ट्रामध्ये राहून काय काम केलं सा?
पोरगी सळासळ निष्ठा लागली, आम्ही काय करू?
हा?
पाण्यात अरे
काका हो.
फुकट पगार खाता.
धर, धर, धर.
अरे पकड तिला. दमलासा दमलासा.
माझ्या पाण्यात आण काय खात असेल रे बाबा.
होय, तुला कुणी बुद्या सुचवली होती धरून द्यायची? अरे गेली काय?
हा, धर की.
होय. पोटात सकाळच्या नान नाही पण त्याला की दांडगी गड्या.
तुला
हा
अरे आता काय तर खाऊन आले, आता काय तर खाऊन आले,
ते धर.
काय
काय तर खाल्लंय.
बांध के हे, बांध केलं का बांध की.
ए ते आम्याच पाहिलं होतं. तू वशिला भरती झालास काय? थांब आका, पाया पडतो, थांब थांब, पाया पडतो तुझ्या, थांब थांब, तुला जेवाय जेवाय नेतं, जेवाय. हे गोड बोलून पण.
अरे पकडा ते.
ए सुपारी घेणार नाही.
ए भोंडिया,
हा?
पकड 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 ए ए ए ए काटकुळ्या.
आहे का? मी नाही गड्या हालत, मी हालत नाही. काय होऊ दे,
अरे पकड ते.
जीव जाऊ दे माझं लवडं मला हालत.
पकड पकड पकड.
आता कोणाचं पकड
कोणाचं पकड म्हणजे?
नको.
जरा पकडते का? चला चला घेऊन चला.
धरली धरली.
धरले का?
बांध के ए रांडेच्या, बांध की.
अरे धरा ते.
थांबा थांबा, ए ए थांब ए.
ए, नालायक. काय करताय?
कोण?
काय करताय सर?
अरे पायात पडू काय करतो ते कडू भाड्या?
पळायला लागलायस काय? अर्धा गेले.
कोंबडे गेले आणि गेली गेली.
धर.
अरे सोडा ना मला.
जेवण संपल पडते, जेवाय घालतो मी, जेवाय घालतो तुला आता वर तर जेवाय घालतो.
तसं नाही, मला सोडा ना तुम्ही.
कोण सोडायचं ठरले?
हा? हा?
सोडा, आमच्या भावकीतले आहेस काय तू? होय. अरे धवाड बाळीच्या बाद की पाडदिशी. ए सुपारी घेणार नाही, धरू लागे आमची आतडी बाहेर घालायला आली पार.
हा?
बाय बांधू देत नाही, बाय
फुकटचा पगार खाता काय?
हा तर
बांधू देत नाही.
कामावर नाही.
हा?
निसटत्या मिरचुंगी निसटल्या वहिनी.
पकड, बांध तिला, बांध
हातात सळासळ बाय निष्ठा लागली आणि कशाच बांधू?
बांध.
ए आका, खोगर मिठी घालू
तोंड तोंड फुटलं.
मरशील रे लगा जोडीदार, जोडीदारा मरशील.
अरे पकड के.
तिने बांधू दिली नाही, ते नाही तुम्हाला बांधू.
मला बांधून काय? चाल लवकर आमची चाल.
तारा नाईकीनं पैसेचा उडत विडा उचललेला आहे आणि आता होती कुठे गेली तिला पकडण्यासाठी गेली. अजूनही त्यांचा पत्ता नाही. दोन्ही हवालदार बरोबर आहेत, ते सुद्धा आले नाही. आशीर्वाद आहे. सांगितलेली कामगिरी
फत्ते.
म्हणजे कामगिरी केली आपण.
हो.
कुठं आहे ती?
हवालदार.
ईर निघल्या का आणलेल्या गाईला? हा?
महाराज, ही एकानं आवरायची नव.
अरे, तिला कशासाठी जकडबंद केली आहे?
तुम्हाला तुम्हाला हजेरीनं माणसं लावायला लागतील.
त्याच्याबद्दल तुम्ही चिंता करू नका.
हा?